एका वकिलाने प्रश्न विचारला होता एका डॉक्टरला, ए डॉक्टर साहेब, तुमचे मायबाप कोणात राहता? तुमच्यातच राहता ना का गावाकडे राहता? तेव्हा काय उत्तर दिलं त्या डॉक्टराने, सल्यूट आहे त्याच्या उत्तराला. त्याने सांगितलं, वकील साहेब, अजून मी इतका मोठा नाही झालो की ते माझ्यात राहतील, मी अजूनही त्यांच्यात राहतो. याला म्हणता संस्कार. याला काय म्हणता? आज आज माझा बाप थकला असेल, आज माझ्या बापाची कमाई नसेल, आज माझ्या बापाचं अंग दुखत असेल, पण मजबुरीसाठी कधी माझा बाप काम करत असेल ना, तर त्या मुलाचं आयुष्य शून्य शून्य. सून माझ्याशी भांडेल म्हणून जर सासूला काम करावं लागत असेल ना, तर तुम्ही आयुष्यात काहीच नाही कमवलं. आणि त्या मुलींना तर दोष द्यायचाच नाही, ती दुसऱ्याची बिचारी, अहो आपला आहे. आणि त्याला जर लहानपणापासून योग्य संस्कार दिले असतील ना, एक वेळा जरी तुमच्या मुलाने तुमच्याशी उद्धट व्यवहार केला असेल ना, त्या दिवशी तुम्ही समजून घ्यायचं तुमच्या जीवनात तुम्ही सगळं संपून टाकलं, सर्व हारले तुम्ही. कारण जगतामध्ये सगळ्या गोष्टी प्राप्त होता, संस्कार मात्र कोणत्याच बाजारात विकत भेटत नाही. जर चार लोकांमध्ये तुमचा मुलगा जर तुमची माय बहीण काढत असेल ना, तो जर तुम्हाला मारत असेल ना, आणि तो जर तुमची गच्ची दाबत असेल ना, जगण्यात अर्थ नाही. मी जर काम केलं नाही तर माझा मुलगा आरोड्या मारेल म्हणून सुद्धा नव्वद नव्वद वर्षाचे म्हातारे सुरत स्टेशनला चहाच्या गाडीवरती कप धुताना मी माझ्या डोळ्याने पाहिलेत. होत नाही त्या म्हाताऱ्यांकडनं. हॅरियर नावाची गाडी आहे टाटा कंपनीची, पंचावन्न लाख रुपयाची. त्याच्या पहिल्या सीटवर कुत्रं बसलेलं होतं. साहेबांचा इंटरव्ह्यू चालू होता. म्हातारा घर संपली आपली कथा, जास्त परड पाडणार नाही. पण मला जे समाजामध्ये दुःख दिसतं ना, मला देव सांगावं असंच वाटत नाही. अरे ओरिजिनल देव तुम्ही वृद्धाश्रमात टाकले आणि कथा येऊन बसणार, तुम्हाला काय कथा सांगायची? तितकी आपली अजून पात्रता निर्माण झालेली नाही. पात्र पवित्र इति नाम कथा कीर्तन श्रवण ते भक्तः. जे आतून पवित्र आहे आणि जे पात्र आहेत ना भक्ती संप्रदायासाठी, अशा लोकांना कथा सांगितली पाहिजे. पण अजून समाज सगळ्या पद्धतीने तयार झालेला नाहीये. मुलगीवाले आले होते मामा बघायला आणि म्हातारा धोतर घालून बसलेला होता. आणि तो मुलगा आला ना, तर त्या मुलगा आला, मुलगाचा बाप, मुलग्याची आई, हा म्हातारा पायरीवर बसलेला होता, मळलेलं धोतर, डोक्यामध्ये टोपी, बन्यान होतं आणि त्याच्या खांद्यावर रुमाल होता, त्याने गंध लावलेला होता. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम चालू होता. म्हातारा हळूहळू घरात गेला, खुर्चीवर बसला आणि जवायला प्रश्न विचारला, जवाई बापू, तुमचे मामा कोणत्या गावचे हो? काय चुकीचे विचारलं? तुमची बहीण कोणत्या गावात दिली आहे? काय करता तुमचे पाहुणे? तुम्ही दारू बिरू पित ना? तुमचे दात थोडे, तुम्ही विमल नाही खात ना? तर म्हाताऱ्याला घराच्या बाहेर काढून दिलं. पागल आहे म्हणे तो, बिंडो काय, याला बाहेर काढा. ज्या दिवशी म्हातारे चालले जातील ना, नातीचं हित बघत होता म्हातारा, आणि एवढ्या भांडणावरून म्हातारा आणि म्हातारीला चौवेचाळीस किलोमीटरच्या गंध्या वृद्धाश्रमामध्ये त्या संतापात टाकून आला तो मुलगा. आणि भाषण देत होता मोठे मोठे सभेमध्ये. एक दिवस कीर्तनाला आला आणि कीर्तन होतं रामराव महाराज ढोक यांचं, आणि साहेब असे बसलेले होते. रामराव महाराजांना कोणीतरी सांगितलं हा मायबापाला वृद्धाश्रमात टाकून आलेला आहे. आणि रामराव महाराज ढोकाने सांगितलं, साहेब ऐका ना, सगळ्या वारकरी संप्रदायाने आता बीडा उचललेला आहे, देव सांगा, धर्म सांगा, पण समाज प्रबोधन शेवट शेवट करा. लोकांच्या बुद्धीमध्ये आणि पडतो. इथं जर कोणी खानदानी असेल आणि त्याचा आबोला असेल ना, आज नाही तर उद्या जर एका बी व्यक्तीने आबोला तोडला तर काय, हे हे यशच आपल्या कथेचं, हे हे सक्सेस आहे. पडद्याच्या मागचा आनंद नकोय, आत्म्यातला आनंद पाहिजे. त्याला आत्म परमानंद सतचित्त परमात्मा घनस्वरूप म्हटलं गेलंय. तुम्हाला कठीण सांगायचं म्हटलं तर मी झोपवून टाकेल तुम्हाला, काही हरकत नाही. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम त्रिकाल बाधिन शक्तियुक्त असलेला पांडुरंग परमात्मा तो सुद्धा पुंडलिकाच्या भावार्था पंढरपूरला जातो. सोळा हजार एकशे आठ बायका सोडून तो त्या पुंडलिकाच्या भेटीला जातो. रुक्मिणीचा त्याग करतो फक्त भक्तासाठी. का काय केलं त्या भक्ताने? फक्त मायबापाची सेवा केली. इतकं महत्व आई वडिलांना आहे. त्याच्यामुळे दुसरं मला काही सुचत नाही. साहेब तुमचे मायबाप वाट बघतो वृद्धाश्रमात तुमची. साहेब तुम्ही लहान होते ना, तुम्ही छोटेसे होते, तुम्ही एकदा पाळण्यातून खाली पडले होते, तर तुमचा बाप रात्रभर तुम्हाला खांदे घेऊन असा त्या घराच्या चकरा मारत होता. जेव्हा तुम्ही लघवी करायचे ना साहेब लहानपणी, जेव्हा तुम्ही घाण करायचे ना, रात्री दोन वाजेला जर तुमची कोणी झोप मोडली ना तर तुम्हाला संताप येतो. तुमची माय रात्र रात्र थंडीच्या दिवसांमध्ये तुमच्या ओल्या अंथरुणावर झोपली हो, आणि तुम्हाला तिने त्याच्या मायेची गरम ऊब दिली. आज तुमची माय बिना अंथरुणाची पडली हो, तिला जाऊन भेटा.
आज तुमचा बंगला आहे, आज तुमचं घरदार आहे, नोकर चाकर आहे, गोरी गोमटी बायको आहे, मुलगा मुलगी आहे. ऐसी कौन सी चीज है जो दुनिया में नहीं मिलती? सब कुछ मिलता है लेकिन माँ बाप नहीं मिलते. साहेब जाऊन त्या वृद्धाश्रमात भेटा, जाऊन विचारा, तुमचे मायबाप रात्र रात्र झोपत नाही, कोणती बी गाडी गेली का उठून बसता, आमचा मुलगा आला असेल का? अरे तुम्ही जाओ, एका दिवशी तुमचे मायबाप मेले म्हणून निरोप येईल, प्रेत यात्रेला नका जाऊ साहेब. हा, तुमच्या बायकोचं आणि तुमच्या मायबापाचं जमत नाही ना, घरात नका ठेवू. तुमच्या कुत्र्याला गोठा केलाय त्या गोठ्यात ठेवा. तिथं तुम्ही गाय बांधली आहे ना, त्या गाईच्या गोठ्यात ठेवा. तुमची बायको त्यांना रांधण करायचं नाही म्हणते ना, ठीक आहे. तुमचे मुलं सकाळी शाळेत जाताना पोळ्या उष्ट्या पाडता हो, एखादी पोळी गुपचूप अशी हातात घ्या आणि खिशात घाला आणि जाता जाता गाडीत बसता बसता कुत्र्याला भेटायच्या बहाण्याने जा आणि ती भाकर अशी तुमच्या मायबापाच्या पुढे फेका. शेणात पडली, गोमूत्रात पडली, बघू नका, भाकर फेकान चालले जा. आणि भाकर फेकली, खाटीवरून म्हातारी उठली, घसरत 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 त्या भाकरीपर्यंत आली. भाकरीला शेण लागलं होतं, शेण असं बाजूला केलं, अर्धी भाकर तोडली, नवऱ्याच्या हातात दिली, अर्धी भाकर स्वतः खाल्ली. बाप म्हणतो, का ग वृद्धाश्रमात कसं का असेना सकाळ संध्याकाळ गरम गरम पोळी भेटत होती का नाही, का आली ग तू याच्या गोठ्यात? काय मायचे शब्द आहे मामा. स्वामी खरं खरं सांगा, छातीवर हात ठेवा, वृद्धाश्रमात रोज तुम्हाला गरम गरम पोळ्या भेटत होत्या, पण आपल्या दादूने फेकलेल्या भाकरीचा आनंद येत होता का त्याच्यात? शेणात पडलेली भाकर खाऊन सुद्धा मायबाप आशीर्वाद देता आणि पंचावन्न लाखाच्या गाडीत कुत्र किती प्रेमाने फिरवा, पण जर ते कावरलं ना तर ते मालक पाहणार नाही, ते तुमचा बुथडा तोडणार. म्हणून कुत्र्यापेक्षा मायबाप महत्वाचे असता या कलियुगात, तुम्ही जाणलं पाहिजे साहेब. साहेबांच्या मनावर परिणाम झाला, पण साहेबांची हिंमत झाली नाही. दुसऱ्या दिवशी मेळा लागलेला होता, त्या मेल्यामध्ये बायको आणि छोटासा मुलगा घेऊन साहेब गेले. पार्किंगमध्ये गाडी लावली, मेल्यामध्ये फिरत होते, अफाट गर्दी होती. गर्दीमध्ये वादळ सुटलं, वादळामध्ये हवा सुटली आणि मुलाचा हात सुटला आणि मुलगा मायबापाच्या दूर गेला.
अर्धा तास, एक तास, दोन तास, चार तास मुलगा सापडत नाहीये. आणि साहेबांच्या बायकोने लोटांगण घेतलं, अंगावरचे कपडे फाडायला लागले, केस विचकटून टाकले, माझं लेकरू मला पाहिजे. रडत होती, आकांत करत होती. पण योग चांगला, चार घंट्याच्या तपासानंतर लेकरू सापडलं. जवळ घेतलं, त्याचे मुके घेतले आणि गाडीमध्ये साहेब बसले. साहेबांना रडणं आटपलं नाही आणि साहेबांनी गाडी वृद्धाश्रमाच्या दिशेने घेतली. बायकोने सांगितलं, कुठं जाताय? म्हणे वृद्धाश्रमात. म्हणे का? मायबापाला घ्यायला. खबरदार जर तुमचे मायबाप यायला जाणार, मी आत्ताच गाडीतून उतरून जाईल. साहेबांनी गाडी थांबवली, फट दिशी कान फट्यात घातली. चार तास तुझं लेकरू दूर गेलं तर तू पागल झाली. चार वर्ष झाले माझे मायबाप कसे राहत असतील याचा विचार तू करू शकत नाही. तू गेली तरी चालेल, पण मी माझे मायबाप आणणार. पुरुषार्थ जागा झाला. जेव्हा बायको नव्हती ना पोरा नव्हते, तेव्हा मायबाप होते, मात्र हे विसरता नका रे. लहानपणी त्यांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या, लहानचं मोठं केलं, हाडाचे काढं, रक्ताचं पाणी केलं आणि या पदावर तुम्हाला आणलं. काहीच अपेक्षा नाही त्या मायबापाचा, फक्त त्यांना दुखवू नका. अरे हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना.
हर बात को तुम भूले भले, माँ बाप को मत भूलना.
थोडा आवाज द्या रे. उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना. धरती पे देवों को पूजा, भगवान को लाख मनाया है, तब तेरी सूरत पाई है, संसार में तुझको बुलाया है. इन पावन लोगों के दिल को पत्थर बन के मत तोड़ना. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना. चाहे लाख कमाई धन दौलत, ये बंगला कोठी बनाई है. बंगला बांधला असेल, फार मोठी कोठी असेल तुमची, लक्ष देऊन ऐकलं. चाहे लाख कमाई धन दौलत, चाहे बंगला कोठी बनाई है, माँ बाप ही ना खुश है तेरे, बेकार ये सारी कमाई है. ये लाख नहीं खाक है, इस राज को मत भूलना. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, माँ बाप को मत भूलना. खूप काही त्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे. जसे असतील तसे चिडतील, रागवतील, आजार पण झाला असेल, खोकलत असतील, जसे असतील तसे त्यांना वागवा, सांभाळा. ज्या दिवशी मायबाप काळाच्या पडद्याच्या आड गेले, लाख रुपये खर्च करा नाही तर कोटी रुपये खर्च करा, परत फोटो व्यतिरिक्त ते तुम्हाला कुठेही भेटणार नाही. इथं बसलेल्या प्रत्येक मुलीला सांगेल, बहिणींनो, जर मायबाप जिवंत असतील तर सहा महिने तुम्हाला परमिशन भेटो ना भेटो, जा मायजवळ बसा, बोला. एकाच दिवशी माहेरात माय चालली जाईल ना, त्या दिवशी संपेल की माहेरामध्ये काय उणीव आहे. म्हणून मायबापाशी कनेक्ट राहा, दिवसातून एक फोन करत जा, बोलत जा. ज्या दिवशी ती माय चालली जाईल ना बहिणींनो, त्या दिवशी जगतामध्ये सगळं सुनं सुनं वाटायला लागेल आणि तो पश्चाताप राहू नये म्हणून जास्तीत जास्त आठवणी आपल्या मायबापासोबत तुम्ही घालवा. असो.